कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपण त्या बोलण्यावर विश्वास ठेवून म्हणा किंवा त्या बोलण्याने प्रभावित होऊन आपल्याच माणसांशी चुकीचं वागायला लागतो. कोणीतरी कानाजवळ काहीतरी फुसफुसतं आणि आपल्या डोक्याला संशयाची कीड लागते आणि मग एकामागून एक मनशांती भंग करणाऱ्या गोष्टी घडत जातात. अशा वेळेस इतरांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्याच माणसाशी बोलून सगळे प्रश्न सोडवावेत, कारण रामायण कधीच मंथरेमुळे होत नाही. रामायण तेव्हा घडतं जेव्हा कैकई मंथरा होते. शब्दांचा वास्तविक हेतू हा मनुष्याला मौनाकडे नेणारा असावा. पडलेल्या प्रश्नाला उत्तर दिल्यावर संवाद घडून येत असेल तर असा शाब्दिक खेळ माणसाला मौनाकडे नेतो. प्रश्नाला प्रतिसाद म्हणून फक्त भावनिक बडबड केल्याने संवाद नाही तर वाद होतात. म्हणून माणूस त्याचं दुःख सांगायला लागला की ऐकणारा स्वतःचं दुःख अजून जास्त सजवून सांगतो. लोक शब्दांचा वापर दुःख सजवण्यासाठी करतात. असलं दळभद्री संभाषण फक्त तोंडाची वाफ. तुमच्या बोलण्याने खरंच समोरच्याच्या आयुष्यात बदल होणार आहे का हे माहीत नाही तोवर तुमचे शब्द जपूनच ठेवा, कारण धार तलवारीला असली तरी ती उसळवण्याची उर्मी फक्त शब्दच देऊ शकतात. तलवारीहून अधिक जास्त धारदार असणारे शब्द का म्हणून वाया घालवावे?